अपग्रेड करणं म्हणजे काय म्हणतात माहिती आहे का? माझ्याजवळ ऑलरेडी एक फाय हंड्रेड जी बीची नाही, टू फिफ्टी सिक्स जी बीची एस एस डी होती, ती कमी पडत होती. तर मी high speed gaming S S D install करतो. याच्यामध्ये दोन स्लॉट्स आहेत माझ्याजवळ एस एस डीचे, समजलं का? तर मग ह्याला क्लीन पण करायचं सिस्टमला, हे खूप घाण झालं आहे. गेमिंग लॅपटॉप आहे आपला, छान थर्मल्स दिसतात काय, याच्यामध्ये कूलंट असतं. इथे हे जी रॅम आहे ती उद्या अपग्रेड करायची, वेन्सडेला डिलिव्हरी आहे. ही काढून टाकायची, थर्टी टू जी बीची दोन लावायचे.
हे गेमिंग लॅपटॉप आहे.
हां, गेमिंग लॅपटॉप आहे, तुला माहीत नाही?
ह्याच्यावर गेम्स खेळणार का काय?
तुला गेम्स खेळायला देणार नाही, तुला प्ले स्टेशन घेऊन दिले ना स्पेशल.
तुम्ही ह्याच्यावर गेम खेळता?
गेमिंग लॅपटॉप आहे पण गेम खेळत नाही मी, काम करतो त्याच्यावर, समजलं का?
समजलं.
गुड. चल क्लीन करू याला, जाऊन बाहेर घेऊन जाऊन कुठेतरी लॉबीत.
हां.
बस की खाली.
क-
बघ, आपण टेस्ट केलं तर इथे पार्टिशनमध्ये नवीन ड्राईव्ह आली, डी ड्राईव्ह किती कितीची आहे?
हां. हां.
वन टी बीची आहे आणि वरची आहे टू फिफ्टी सिक्स, नाही फाय हंड्रेड जी बी आहे सॉरी. तर आपल्याला काय करायचं आहे, ही जी डिस्क वन आहे याला डिस्क झिरो करायचं आहे आणि फॉर्मॅट करायचं आहे, विंडोज इन्स्टॉल करायचं. तर रिपार्टिशन करावं लागेल.
हम्म.
बुटेबल ड्राईव्ह बनवतो मी. तू माझा तो एच पीचा मेटॅलिक कलरचा पेनड्राईव्ह पाहिलास का कुठे? नाही.
नाही.
एट जी बीवालानीच काम करावं लागेल आपल्याला. चलो फिर काम को लगते हैं.
हां.
चालू तर झाला लॅपटॉप. चलो.